playing 11मध्ये बदल फिक्स. कॅप्टन रोहित शर्माकडून कोणाला मिळणार डच्चू? तर या दोन खेळाडूवर आहे टांगती तलवार. तर तिसऱ्या कसोटीसाठी कोणाला टीममध्ये स्थान भेटेल आणि कोणाला डच्चू भेटेल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, टीम इंडियाला ऑस्ट्रेलियाविरुद्ध दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये 10 विकेट्सनी पराभव पत्करावा लागला. परत कसोटीतील विजयी सुरुवातीनंतर टीम इंडियाला चांगली सुरुवात मिळाली होती. त्यामुळे टीम इंडियाला ॲडिलेडमध्ये सलग दुसरा विजय मिळवून मालिकेवर घट्ट पकड मिळवण्याची संधी होती. मात्र यजमानांनी कमबॅक केला आणि मालिकेत 1-1ने बरोबरी साधण्यात यश मिळवलं. टीम इंडियाच्या काही जणांचा अपवाद वगळता बहुतांश फलंदाजांनी निराशा केली. त्यामुळे आता तिसऱ्या सामन्यासाठी कॅप्टन रोहित शर्मा प्लेइंग 11मध्ये मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. हर्षित राणा आणि रविचंद्रन अश्विन या दोघांच्या जागी आकाशदीप आणि वॉशिंग्टन सुंदर या दोघांना संधी दिली जाऊ शकते. आकाशदीपने आतापर्यंत पाच कसोटी सामन्यामध्ये 10 विकेट्स घेतले आहेत, तर वॉशिंग्टन सुंदर बॉलिंगसह बॅटिंगही करतो. तर तिसऱ्या कसोटीसाठी टीम इंडियाची संभाव्य playing 11 कशी असू शकते? रोहित शर्मा कॅप्टन असणार आहे. नंतर यशस्वी जयस्वाल आणि KL Rahul, 3 नंबरला शुभमन गिल, 4 नंबरला विराट कोहली, 5 नंबरला रिषभ पंत, 6 नंबरला रोहित शर्मा, 7 नंबरला नितीश रेड्डी, 8 नंबरला वॉशिंग्टन सुंदर, 9 नंबरला आकाशदीप सिंग, 10 नंबरला जसप्रीत बुमराह आणि 11 नंबरला मोहम्मद सिराज अशी असू शकते भारताची संभाव्य playing 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? भारताने कोणाला संधी द्यायला हवी का रवींद्र जडेजाला टीममध्ये स्थान द्यायला हवे? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा.